नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलो आहे मस्त अशी नॉनव्हेजची रेसिपी. झटपट chikan pulao करायचा आहे आपल्याला आणि तोही कुकरमध्ये बिना झंझट असा करायचा आहे, पटदिशी होणारा. तर बघा, यासाठी मी काय काय घेतलेलं आहे. तर चिकन घेतलेलं आहे मी इथं दोनशे ग्रॅम. आता तुम्ही जेवढं चिकन आहे तेवढं तांदूळ घेऊ शकता. तर मी इथं घेतलेले आहेत एक तीनशे ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत, कोलम घेतलेला आहे. तुम्ही बासमती राईस पण घेऊ शकता, लाँग ग्रेन, पण पुलावसाठी हा तांदूळ बरा असतो कोलमचा, फडफडीत होतो. तर तुमच्या इच्छेने तुम्ही घ्यायचा आहे तांदूळ. तर तीनशे ग्रॅम मी तांदूळ घेतलेला आहे आणि दोनशे ग्रॅम आपलं चिकन आहे. तर तुम्ही समप्रमाणात हे घेऊ शकता. तर आणखी याच्यासाठी बघा, इथं लसूण आणि आल्याची पेस्ट आहे ती आहे. आणि इथं बघाल तर मी आलं लसूण आणि दही लावून हे चिकन आहे ते मॅरिनेट करून घेतलेले आहे. आलं लसणाची पेस्ट पण मी एक चमचाभर घातलेली. याशिवाय आपल्याला लागणार आहे बघा, इथं मीडियम साईजचे दोन कांदे मी कापून घेतलेले आहेत. जरा छोटेच होते, मीडियम पण नाही, छोटे छोटे होते. आणि मोठा असेल तर एक कांदासुद्धा बास होईल, कारण chikan pulao जो आहे तो आपला काही जास्त नाही आहे. तर बघा, इथं चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, धने आणि जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. टोमॅटो घेतलेला एक मीडियम साईजचा कापून. इथं खडा मसाला घेतलेला आहे थोडा मी, तमालपत्र आहे, जावित्रीची फुलं आहेत, एक स्टार फुल आहे, चार हिरवे वेलची आहेत, एक मोठी वेलची आहे, दालचिनीचे दोन तुकडे आहेत, चार मिरे आहेत, शहाजिरा आहे एक चमचाभर, हे एवढं घेतलेलं आहे. आणि पुदिना आहे थोडासा, कोथिंबीर आहे, एवढंच आहे साहित्य. आणि थोडं दही पण लागेल आपल्याला थोडंसं. तर चला सुरुवात करूया. तर गॅसवरती आपण ठेवलेलं आहे आणि आपल्याला पुलाव करायचा आहे. तर तेल घालूया पहिल्यांदा. तीन चमचे मी तेल घातलेले आहे किटलीमध्ये माझ्या, बघा हा चमचा आहे, त्यांनी तीन चमचे तेल घातलेले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की आपण पहिल्यांदा खडा मसाला आणि तमालपत्र आहे ते घालायचं आहे. खडा मसाला घालूया आपण. त्यानंतर घालायचा आहे कांदा. कांदा आणि खडा खडा मसाला आहे तो बरोबरच आपण परतून घ्यायचा. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे.
तर बघा कांदा चांगला ब्राऊन झालेला आहे. गॅस आता बारीक करायचा आहे जरा आणि आपण टोमॅटो होते ते पण घालूया त्याच्यामध्ये. आलं लसणाची पेस्ट होती ना ते पण घालायचं आहे. दोन चमचे आले लसणाची पेस्ट घालते. परतून घ्यायचं आहे चांगलं. मिरच्या घेतल्या होत्या त्या घालूया. पुदिना आणि कोथिंबीर होती ना ती पण थोडी थोडी घालूया आणि थोडी वरतून घालायची आपल्याला. इथं तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर नक्की वापरा. चिकन आहे ते आपल्याला घालायचं आहे, परतायचं आहे. चिकन चांगला मोठा गॅस करायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे. धना जिरा पावडर आहे ती घालायची आपल्याला. एक दीड चमचा घेतलेली आहे मी. बिर्याणी मसाला घालूया थोडासा. परतून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं हे. गॅस थोडं बारीक करायचं आणि घालायचं आहे थोडंसं दही, एक दोन तीन चमचे घालायचं. गॅस बारीक करूनच घालायचं दही. परतून घ्यायचं आहे आपल्याला. अजून मीठ घालायचं आहे, मीठ नाही घातलेलं आपण. तांदळाच्या हिशोबाने आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा परतून घ्यायचं आहे आपल्याला.
सगळे मसाले घातलेले आहेत आपण आता. आता आपण चिकन आहे ते परतून घेऊया चांगलं. इथं लाल तिखट वापरायचं असले वापरू शकता तुम्ही. चला तर आता याच्यामध्ये आपण धुतलेले तांदूळ घालायचे. मी कोलम तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही जर बासमती राईस घेत ना घेणार असाल बिर्याणी राईस तर एक तास आधी भिजवून घ्यायचं आहे त्याला, त्यानंतरच घालायचं आहे. पण पुलाव वगैरे करण्यासाठी योग्य तांदूळ आहे कोलम, बिघडत नाही कधीच, त्यामुळं फडफडीत असा भात जर पाहिजे असेल पुलाव किंवा मसाले भात तर हा तांदूळ छान असतो बघा. परतून घेऊया आता. तर दोन दा वाटी तांदळासाठी मी इथं तीन वाटे पाणी घालणार आहे. एक वाटी घातली बघा आपण. हे मिक्स करून घेऊया आधी. गॅस बारीकच ठेवायचा, एकसारखं करून घेऊया हे. अजून दोन वाटी पाणी घालायचं आहे आपल्याला. तांदूळ खूपच जुने असतील तर तुम्ही डबल पाणी घालायचं, म्हणजे दोन वाट्यासाठी चार वाट्या पाणी घालायचं. त्यात मी लिंबू पिळणार आहे जरा, अर्धी फोड पिळायची. कुकर बंद करून घ्यायचं, गॅस मिडियम करायचा आणि तीन शिट्ट्या आपण नेहमीप्रमाणेच करून घ्यायच्या. खूप मोठा नाही तर मीडियम टू मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. तर बघा chikan pulao आहे तयार. कुकरमध्ये आपण बनवला तीन शिट्ट्यामध्ये झटपट, अगदी किती छान झाला आहे बघा. अगदी चिकट नाही काही नाही, फडफडीत असं झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला.
मस्त असा. आणि तांदूळ जर जुने असतील तर तुम्ही डबल पाणी घातलं तरी चालणार आहे. म्हणजे आपण इथं तीन वाटे पाणी घातलं, तुम्ही चार वाटे पाणी घातलं तरी चालणार आहे. तर बघा मस्त परफेक्ट झालेलं आहे तीन शिट्ट्यामध्ये. तर कशी वाटली रेसिपी, आवडली ना? तर आवडली असेल तर पटपट लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.